जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live Maharashtra one news.
दहा दिवसातून एकदा स्वच्छ पाणी पुरवठा न केल्यास नगर नगरपालिकेला कुलूप लावू, डॉक्टर बच्छिरे यांचा इशारा. लोणार नगर परिषदेने किमान दहा दिवसातून एकदा स्वच्छ पाणी पुरवठा न केल्यास नगर परिषदेस कुलूप लावून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे व नगरसेवक गजानन जाधव यांनी लोणार नगर परिषद मुख्याधिकारी यांना निवेदनाद्वारे दिला. जागतिक दर्जाचा पर्यटन स्थळ असलेलं लोणार शहराला महिन्यातून एकदा दूषित, दुर्गंधीयुक्त व पिवळ्या रंगाचे पाणी जे पिण्याजोगे नाही, असा अहवाल मुख्य अणुशास्त्रज्ञ बुलढाणा यांनी बारा डिसेंबर दोन हजार तेवीस व आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला दिलेला आहे. असे असताना देखील नगर परिषद दूषित पाणी नळ योजनेद्वारे सर्वसामान्यांना पिण्यासाठी पुरवले जातो. म्हणून डॉक्टर बच्छिरे यांच्या तक्रारीनंतर विभागीय आयुक्तांनी उपविभागीय अधिकारी श्री जोग यांच्या माध्यमाने दिनांक सात जून रोजी पाण्याचे नमुने घेऊन मुख्य अणुजीवशास्त्रज्ञ जिल्हा आरोग्य प्रयोगशाळा बुलढाणा यांच्याकडे तपासणीस पाठवले होते. त्यानंतरही नळाद्वारे सोडलेले पाणी हे दूषित, दुर्गंधीयुक्त व पिवळ्या रंगाचे आहे. शुद्धीकरण यंत्र हे शोभेची वस्तू झाली आहे. जलशुद्धीकरणामध्ये लागणारी रेती ही तीन वर्षापासून खरेदीच करण्यात आलेली नाही किंवा जलशुद्धीकरण प्रकल्पात रेती टाकण्यात आलेली नाही. म्हणून अठरा दिवस उलटून सुद्धा अद्याप सदरील पाण्याचे रिपोर्ट नगर परिषदेस प्राप्त झालेले नाही किंवा मुख्य अणु जीवशास्त्रज्ञ आणि मुख्य अधिकारी नगरपालिका लोणार यांचा बचाव करण्यासाठी सदरील पाण्याचा रिपोर्ट पाठवलेला नाही अथवा सदरील पाणीच प्रयोगशाळेत घेतले घेतलेही नसावे, असा आरोप डॉक्टर बच्छिरे यांनी मुख्य अधिकाऱ्यांवर केला आहे. लोणार येथील जलशुद्धीकरण केंद्र ही शोभेची वस्तू झालेली आहे. येत्या आठ दिवसात जलशुद्धीकरण यंत्र पूर्णतया दुरुस्त करावे, त्यात शुद्धीकरणासाठी लागणारी रेती आणून टाकावी व दहा दिवसातून एकदा शुद्ध पिण्याजोगं पाणी नळ योजनेद्वारे शहरवासियांना देण्यात यावे. अन्यथा आठ दिवसानंतर नगर परिषदेच्या इमारतीला कुलूप ठोकून नगर परिषद मुख्य अधिकाऱ्यावर संविधानाचे अनुच्छेद एकवीस म्हणजेच मानव मौलिक अधिकाराचे उल्लंघन व सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळण्याविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे, नगरसेवक तथा शहर प्रमुख गजानन जाधव यांनी लोणार नगर परिषद मुख्य अधिकाऱ्यांना दिला. या प्रसंगी सुधन अंभोरे, परमेश्वर दहातोंडे, तेजराव घायाळ, राजू बुधवत, गणेश पाठे, अजय बच्छिरे, किरण कमडे, कृष्णा बच्छिरे, प्रसेनजित बच्छिरे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. Bureau report, live Maharashtra one news, Pradeep Chavan, Lonar.
आज लोणारच्या नगर परिषदेमध्ये आम्ही गावाच्या समस्यांचं निवेदन देण्यासाठी हे दुसरं स्मरणपत्र देण्यात देतोय. पहिलं पत्र दिलं होतं वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला, दुसरं पत्र दिलंय सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला आणि हे दुसरं स्मरण स्मरणपत्र आज एकवीस तारखेला आम्ही देतोय. यांच्याकडे आल्यानंतर ह्या महोदया ऑफिसमध्ये कधीच हजर नसतात. केव्हाही विचारलं तर मी जेवायला गेले, मी याला गेले, मी त्याला गेले, असले कारण दाखवतात. म्हणून आज शेवटी आम्ही या नगरपालिकेच्या सीओंच्या खुर्चीला पत्र देतोय आणि गावाच्या समस्या, गावामधल्या दूषित पाणीच्या समस्या, गावातल्या नालीच्या समस्या, गावातल्या साफसफाईच्या समस्या सगळ्या कुठल्याही प्रकारच्या सुटलेल्या नाही. आणि येत्या आठ दिवसात यांनी स्वच्छ निर्मळ पाणी आठ दिवसातून एकदा नाही दिलं तर आम्ही या नगरपालिकेला कुलूप लावणार आणि आंदोलन करणार, याची गांभीर्याने नोंद घ्यावी असं निवेदन आम्ही सीओंना देत आहोत. जागतिक पर्यटनाचं वारसा असलेलं लोणार शहर, या लोणार शहराला महिन्यातून एक वेळा दूषित, दुर्गंधीयुक्त आणि पिवळं पाणी नळाला येतं. नगरपालिकेच्या सीओला, मुख्याधिकाऱ्याला अनेक वेळा पत्रव्यवहार केली, अनेक आंदोलनं केली, उपोषणं केली, परंतु या सीओच्या कानावर कुठलीही गोष्ट जात नाही किंवा त्यांना या गोष्टीत समज नाही किंवा ते समजून घेऊ इच्छित नाही, अशातला प्रकार आहे. म्हणून आज शेवटचं आम्ही निवेदन देऊन आलोय आणि त्यांना त्यांच्या पाण्याचे रिपोर्ट दाखवले की हे रिपोर्ट जे आहेत, जे सूक्ष्मजीव शास्त्रज्ञ बुलढाणा विभागानं रिपोर्ट पाठवले, सदरील पाणी पिण्यास अयोग्य आहे, तरीही हे मुख्य अधिकारी तसलंच घाणेरडं पाणी या नळाद्वारे प्यायला पोचवते. विभागीय आयुक्त जेव्हा इथे आले होते त्यांनी एक समिती नेमली. उपविभागीय अधिकारी श्री जोग साहेब यांच्या माध्यमानं त्या पाण्याचे नमुने घेतले आणि ते तपासणीस पाठवले. आज वीस दिवस होऊन गेले, परंतु अद्याप त्या पाण्याचे नमुने आलेले नाहीत. म्हणजेच यांनी ते नमुने दाब पाण्याच्या नमुन्याचा अहवाल दाबून ठेवलेला आहे आणि तो उजागर करत नाहीये किंवा यांनी ते पाणी तपासणीसाठी पाठवलेलंच नाही. म्हणून आम्ही शेवटचं आणि शेवटची वॉर्निंग देऊन निवेदन दिलेलं आहे की येत्या दहा दिवसामध्ये तुम्ही महिन्यातून तीन वेळा पाणी पुरवठा करा, स्वच्छ व निर्मळ पाणी पुरवठा करा, अन्यथा नगरपालिकेला कुलूप लावून आर्टिकल एकवीसचं मा माणसाच्या मूलभूत अधिकाराचं हनन म्हणून तुमच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू असं आम्ही सीओंना ताकीद देऊन आलोय. दहा दिवसानंतर जर सीओंनी यावर कार्यवाही नाही केली तर दहा दिवसानंतर आम्ही या नगरपालिकेला कुलूप लावूत आणि सीओंवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला लावूत. मी डॉक्टर गोपाल बछिरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा संघटक.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तसेच व्हिडिओला जरूर लाईक करा. धन्यवाद.